सर्व मराठी बांधवांना माझ्या जय जिजाऊ, जय शिवराय. मराठी बांधवांनी आता एक गोष्ट लक्षात ठेवणं जरुरीच आहे, कारण की आपण सर्वजण आपण आंदोलनासाठी मुंबई शहराकडे निघत आहे आणि मुंबई शहरामध्ये त्यांनी जे आपल्यावर म्हणजे प्रयत्न केलेला आहे की डिवचण्याचा, तो म्हणजे त्यांनी बॅनर लावलेले आहेत. त्या बॅनरवरती त्यांनी जे मजकूर लिहिलेला आहे तो ॲक्च्युली मजकूर जो आहे तो मजकूर त्यांनाच शोभतो, तो आपल्यासाठी नाही आहे. पण परंतु ज्यांनी तो मजकूर लावलेला आहे त्यांना ते कमीत कमी हे माहिती पाहिजे की मजकूर लावणारे जे आहेत हे तीन माणसं, त्या तीन माणसामध्ये तुम्हाला नावं पण सांगतो त्यांचे, तो प्रवीण दरेकर, तो प्रसाद लाड आणि तो दुसरा कोण आहे तो निरंजन डावखरे. हे मागच्या दारातून आलेले नेते आहेत. खरे जर नेते असते, खरे जर जनतेतून निवडून आलेले लोक असते तर त्यांनी हा मजकूर लिहिला असता तर मान्य केलं असतं. पण जनतेतून निवडून येणाऱ्या नेत्यांना पूर्णपणे माहिती आहे की मराठा समाजाची मदत असल्याशिवाय आपण पुढच्या राजकारणात काही वाटचाल करू शकत नाही आणि आपलं राजकारण हे कायमचं संपून जाईल. त्यामुळे सर्व मराठी बांधवांना माझी एकच विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही मुंबईमध्ये पोहोचताल, वेगवेगळे पोस्टर पाहताल, कोणालाही कुठलीही प्रतिक्रिया देण्याची गरज नाही आहे. फक्त आपण शांततेने आंदोलन करणे, सर्व लोकांनी शांतता पाळणे, कोणीही आपल्या मराठा लोकांना हात लावण्याची हिंमत करू शकत नाही. पण तरी ते प्रयत्न करतील की कुठेतरी काहीतरी वेगळा प्रसंग करून मराठ्याला भडकवण्याचा, आणि आपलं रक्त गरम आहे मराठ्यांचं. तरी सर्व मराठी बांधवांना माझी एकच विनंती आहे की आंदोलन शांततेतपणे करा. मनोज दादांनी जे आज आपल्यासाठी केलेलं आहे ते असं तुम्हाला आजपर्यंत तुमच्या आयुष्यात कुठलाही नेता, कुठलाही पुढारी करू शकलेला नाहीये. त्यामुळं आपण फक्त निस्वार्थी आणि कुठल्याही याला मॅनेज न होणारा एकच आपल्याकडे नेतृत्व आहे, ते म्हणजे मनोज दादा. त्यामुळे मनोज दादाच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहून तुम्हाला मी एकच संदेश देऊ इच्छितो, मी सध्या आंदोलनात नाहीये, मी सध्या देशाच्या बाहेर असल्यामुळं आंदोलनात नाहीये, नाही तर माझ्यासारखा माणूस ह्या आंदोलनासाठी सर्वात पुढे राहिला असता आणि सर्व माझ्या मराठा समाजाला मार्गदर्शन करून माझ्या पद्धतीने मी त्यांना घेऊन गेलो असतो. पण आज मी तिथं माझ्या हजेरी नाहीये. तरी सर्व मराठी बांधवांना माझी विनंती आहे की बस मनोज दादाच्या पाठीशी भक्कम उभे राहा. मराठा आरक्षण आपल्याला जरूर मिळेल आणि ते मिळवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण आपल्या पुढच्या लेकराबाळांचं आणि मराठा समाजाचं जे सध्या खच्चीकरण आहे ते आमच्यासारख्या माणसाला जास्त माहिती आहे. कारण आम्ही परदेशात येण्याचं कारण म्हणजे आज जर आम्हाला आरक्षण असतं तर आम्ही आज परदेशात यायची आम्हाला गरज पडली नसती आणि आम्ही महाराष्ट्रामध्येच आपल्या मायभूमीमध्येच आम्ही चांगल्या प्रकारे नोकऱ्या करू शकलो असतो.
पण दुर्दैवाने आपल्याला आरक्षण नसल्यामुळं आपल्याला ही वेळ आलेली आहे. तरी आपल्या मुलाबाळांना पुढे आयुष्यात अशी वेळ येऊ नये एवढीच अपेक्षा करतो आणि सर्व मराठा बांधवांना एक विनंती करतो की संयम पाळा, संयमाने सर्व काही मिळतं. जय जिजाऊ, जय शिवराय.